नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र एकात्मिक आरोग्य अभियानांतर्गत उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे बुधवार दिनांक बारा रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे या शिबिरामध्ये हृदयरोग मधुमेह उच्च रक्तदाब आस्थिरोग शस्त्रक्रिया स्त्रीरोग बालरोग नेत्ररोग गुप्तरोग हिवताप क्षयरोग या सर्व तपासण्या केल्या जाणार आहेत तसेच मानसिक आरोग्य उपचार व समुपदेशन केलं जाणार आहे असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय हरदास यांनी केला आहे या, या शिबिरामध्ये जास्तीत जास्त वाळवा तालुक्यातील लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा संजय पांडुर असे आवाहन करतो की उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर येथे बुधवार दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी आयोजित करण्यात आल्या आहे या शिबिरामध्ये हृदयरोग तपासणी मधुमेह तपासणी उच्च रक्तदाब तपासणी शस्त्रक्रिया स्त्रीरोग तपासणी बालरोग तपासणी अस्थिरोग तपासणी मानसिक आरोग्य उपचार व समुपदेशन नेत्रोग तपासणी हुताप तपासणी क्षयरोग तपासणी गुप्तरोग तपासणी व लागणारे रक्त तपासणी मोफत केली जाणार केली जाणार असून आपल्या सर्व वाळवा तालुक्यातील सर्व लाभार्थींनी याचा लाभ घ्यावा ही विनंती